नमस्कार मंडळी, मी भूषण स्वागत करतोय तुमचं माझ्या बकेट लिस्टमधील एका नवीन ट्रॅव्हल सिरीजमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे भारतातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेला गोमटेश्वरा स्टॅच्यूला भेट द्यायला, जो की आहे कर्नाटकमध्ये. येथीलच आसपासचे प्लेसेस उडपी, मँगलोर हे देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. उडपीला जाण्यासाठी मी निघालोय कोइंबतूर जबलपूर सुपरफास्ट एक्सप्रेसने. ट्रेन फक्त नावाला सुपरफास्ट एक्सप्रेस. उडपीला पोहोचेपर्यंत 12 तास ट्रेन लेट झाली होती. सकाळी 7 वाजता पोहोचणारी ट्रेन रात्री 8 वाजता उडपी स्टेशनवर पोहोचले. स्टेशनवरून डायरेक्ट गेलो बुक केलेल्या हॉटेल रूमवर. फ्रेश होऊन निघालो उडपीमधील फेमस हॉटेल तिमप्पाला भेट द्यायला. हॉटेल तिमप्पा हे उडपीमधील प्रसिद्ध फिश रेस्टॉरंट आहे. येथील जेवणाची क्वालिटी सर्वोत्तम आहे. जेवण वाढण्याची पद्धत सुद्धा एकदम युनिक आहे. इथे पानावर जेवण वाढलं जातं. येथील कर्मचारी सुद्धा खूप प्रेमाने पाहुणचार करतात. जेवणामध्ये मी मागवलं आहे एक मील, त्यामध्ये एक व्हेज भाजी, लोणचं, गव्हाच्या आकाराचा टपोरा भात, फिश करी आणि बांगडा फ्राय. जेवण खूपच टेस्टी आहे. खरा गेम आहे तो सगळा मसाल्यांमध्ये. दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन मी निघालो श्रीकृष्ण मठ उडपी येथे. उडपी येथील श्रीकृष्ण मंदिर हे दक्षिण भारतातील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. भगवान श्रीकृष्णांची प्रार्थना करण्यासाठी हजारो भाविक या मंदिरात गर्दी करतात. येथील कृष्णमूर्ती ही श्रीकृष्णाची सर्वात सुंदर मूर्ती आहे. मूर्ती थेट दिसत नाही, तर नवग्रह किटिकी नावाच्या 9 छिद्रांच्या खिडकीतून दिसते.
श्रीकृष्ण मंदिर आणि मठ श्री माधवाचार्य लोकप्रिय वैष्णव संत यांनी 13व्या शतकात स्थापन केले होते. मंदिरात दुपारच्या वेळी प्रसादाची देखील सोय केली जाते. मोठ्या संख्येने भक्तांना भोजन पुरवत असल्याने याला अन्नब्रह्म देखील म्हणतात. उडुपी पर्याय उत्सव हा 2 वर्षातून एकदा साजरा होणारा लोकप्रिय सण आहे. पर्याय उत्सव हे उडुपीच्या 8 मठांपैकी एका मठातून दुसऱ्या मठाकडे मंदिराचे व्यवस्थापन सुपूर्द करते. तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीला इथे मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो, ज्यामध्ये देवस्थानाला विशेष सजावट केली जाते. श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन मी निघालो उडुपी बस स्टॉपकडे. इथेच मी सकाळचा ब्रेकफास्ट करून घेतला. 58 रुपयाचं तिकीट काढून मी निघालो करकला येथे जायला. 1 तासाचा प्रवास करून मी पोहोचलो करकलामध्ये. येथून आपल्याला ऑटोने गोमटेश्वरा स्टॅच्यूपर्यंत जावे लागते. हे अंतर 1.5 किलोमीटरचं आहे. गोमटेश्वरा स्टॅच्यूपर्यंत पोहोचायला आपल्याला काही पायऱ्या चढून जाव्या लागतात. हा स्टॅच्यू एका टेकडीवर वसलेला आहे. गोमटेश्वर, ज्याला बाहुबली म्हणून ओळखले जाते, त्यांचा हा पुतळा जैन धर्माचे महत्त्वपूर्ण चिन्ह मानले जातो. करकला येथे असलेल्या या पुतळ्याची उंची अंदाजे 42 फूट आणि तो एकच दगड कोरून तयार केलेला आहे. गोमटेश्वर पुतळ्याची स्थापना 1432 साली झाली. हे स्मारक तिसरे ठिरे पंड्या राजा यांनी बांधले होते, जे त्यावेळच्या क्षेत्राचे शासक होते. बाहुबली यांच्या श्रद्धेला सन्मान देण्यासाठी आणि जैन धर्माच्या प्रसारासाठी यांनी या पुतळ्याची स्थापना केली. पुतळ्याच्या चेहऱ्यावर एक शांत आणि तटस्थ भाव दिसतो, जे बाहुबलीच्या तपस्येचे आणि आत्मसंयमाचे प्रतीक आहे. करकला येथील गोमटेश्वर पुतळा हा केवळ जैन धर्मियांसाठीच नाही, तर सर्व धर्मियांसाठी एक प्रेरणादायी आणि शांततादायी स्थान आहे. हा पुतळा जैन धर्मातील उच्च विचारांचे आणि आदर्शांचे प्रतीक असून त्यांचे दर्शन घेणे म्हणजे आत्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्याचा अनुभव आहे. गोमटेश्वर पुतळा भारतातील 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे. आज माझ्या बकेट लिस्टमधील भारतातील 7 आश्चर्यांपैकी चौथं ठिकाण पूर्ण झालं. नारळ पाण्यावर चिल मारून मी निघालो श्री व्यंकटरामण्णा मंदिराला भेट द्यायला. मंदिराची स्थापना 14व्या शतकात झाली असे मानले जाते. हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या काळात उभारण्यात आले होते. श्री व्यंकटरमण मंदिराचे मुख्य देवता भगवान व्यंकटेश्वर बालाजी यांचे अवतार मानले जातात. या मंदिरात भगवानाची सुंदर मूर्ती आहे, जी भक्तांच्या आकर्षणाचं मुख्य केंद्र आहे. श्री व्यंकटरमणा मंदिरात अनेक उत्सव साजरे केले जातात. विशेषतः वार्षिक रथोत्सव हा खूप महत्त्वाचा असतो. यावेळी हजारो भाविक मंदिरात येतात आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होतात. मंदिर पारंपरिक शैलीत बांधले गेले आहे, जे पर्यटकांना आकर्षित करते.
दर्शन घेऊन मी निघालो मंगळूरला जाण्यासाठी. प्रवासात टाइमपास म्हणून भरपूर खाऊ घेतला आणि प्रवासाचा आनंद घेत मी पोचलो मंगळुरू बस स्टॉपवर. बुक केलेल्या हॉटेलवर फ्रेश होऊन मी निघालो मंगळुरू एक्सप्लोअर करायला. सर्वात अगोदर मंगळूरमधील सर्वात मोठ्या सिटी सेंटर मॉलमध्ये गेलो. इथे मी ट्राय केलं ट्रिपल चॉकलेट मेल्टडाऊन वेफल्स. त्यानंतर रात्रीच्या डिनरसाठी साईडलाच असलेल्या फास्ट फूड कॉर्नरला भेट दिली. येथे मी मशरूम राईस आणि फ्रेंच फ्राईज मागवले. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा घेऊन मी निघालो जवळच असलेल्या फिश मार्केटला भेट द्यायला. 1 किलोमीटर चालून मी पोहोचलो फिश मार्केटमध्ये. आता आपण फिश मार्केटमध्ये जाऊयात. तिथं माशांची किमती आणि तिथे माशांचा लिलाव कशा प्रकारे होतो तो पाहूयात.
हा बोटीमधून एकदम फ्रेश माल येतोय आणि हा मार्केटमध्ये जाईल आणि तिथे त्याचा ऑप्शन होईल. आणि इथे पाहता येते, मला इथे जास्त करून हा राणी मासा खूप जास्तच दिसला, कारण सध्या वाटतं तो जास्त समुद्रामध्ये भेटतोय. आणि इकडे काय आहे, हा तर आहे बांगडा आपला. बांगडा ते इथे काहीतरी 250 रुपये काहीतरी 2-3 किलो मिळतोय असं. आता मी आलोय सुरमई आणि पॉपलेट, एकदम फ्रेश आणि मोठ्या साईजचे पॉपलेट सुरमई बघायला. आता त्यांची प्राइस आपण विचारूया तर किती आहे. हा पॉपलेट आहे, पॉपलेट कैसा आहे?
1200.
200 रुपये पीस. कितना?
1000, 1200.
1000. ओके ओके, 1200 रुपये किलो, KG. Okay, 1200 रुपये KG. आणि साईज पण त्याची खूप खूप मोठी आणि अजून बार्गेनिंग कमी करता येईल.
916. 916.
हा, येस येस. किती मोठा साईज आहे बघा. आणि ही सुरमई कशी?
Surmai 800.
800 रुपये किलो. ओके, और ये 700 रुपये किलो.
700.
आणि ही
Yes, small 700. Oh, big
big सुरमई 850.
850.
ओके, 850 रुपये किलो आहे. साईज बघा सुरमईची, एकदम फ्रेश माल दिसतोय इथं. हा जो तुम्ही समोर पाहताय तो लोकल सेलर मार्केट आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसं इथून फिश घेऊ शकतात. आणि इथे सुद्धा प्राइस खूप कमी आहे. आता मी तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारचे फिश आहेत. इथे फ्रेश पॉपलेट एक आहे 470 रुपीज KG. Okay, 8 piece 270 मध्ये भेटत आहेत. खूप गर्दी. आणि अरे बापरे, हा एवढा मोठा मासा कोणता आहे? अरे हा तर शार्क आहे. खूप मोठं मार्केट आणि फिश सुद्धा खूप स्वस्त आहे इथे. मी सकाळीच ठरवलं, कालच ठरवलं होतं की सकाळी लवकर उठून फिश मार्केटला व्हिजिट करायची आणि आता आलोय तो खरंच दिन बन गया आज का. इथे देखील क्रॅब्स आहेत, आपण विचारूया ना कसे आहेत क्रॅब्स. अंकल, हे क्रॅब कैसा?
क्रॅब हा 200, 200 रुपयाचे एवढे क्रॅब्स. आणि तेच मी आपल्या मुंबईमध्ये विचारले होते तर 200 रुपयाचे 4 क्रॅब बोलले होते मला. वाव, हा माझा फेवरेट फिश स्क्वीड. ये स्क्वीड कैसा?
हाँ, स्क्विड है।
कैसा?
ये 230।
230 kg.
हाँ, बड़ा है ना सही।
Oh my God.
बड़ा है।
हे देखिए, हा बघा स्क्वीड फिश आहे. 230 रुपयामध्ये किलो बोलतायत. आणि मी हाच एकदम छोट्या साईजमध्ये आपल्याकडे पाहिला होता, तर किती 150 रुपयाचा पाव किलो बोललेले. आणि याची साईज सुद्धा मस्त मोठी आहे एकदम. तर हे जवळ असतं तर मी घेऊन गेलो असतो, बट मुंबईला घेऊन जाणं पॉसिबल नाही होणार. तर आपण दुसरे पीस, मुंबई का जाना है अभी, मुंबई को फ्लाइट है ना इवनिंग की. हाँ. सेलर वगैरे सर्व इथे येतात. आणि हे बघा, आता हा माल आहे तो त्यांनी घेतलेला आहे. एकदम फ्रेश सुरमई आहे. साईज बघा, एकदम फ्रेश सुरमई याला बोलतात. आता ही सुरमई सर्व मार्केटमध्ये जायला रेडी आहे. खूप मोठं असं मार्केट आहे बँगलोरचं. आता इथील छोटे छोटेसे शॉप देखील तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, टी स्टॉल वगैरे. ही सर्व मार्केटसाठी जाणार आहे स्क्वीड फिश. आणि हा तुम्हाला सगळा ब्लॅक पोर्शन दिसतो ना खाली, तो स्क्वीड फिशचाच आहे, म्हणजे सेफ्टीसाठी ते वाटा उत्सर्जन करते. मार्केटमध्ये मी एका लोकल शॉप आजीकडे आलो आहे, तर एवढे सारे क्रॅब 4 किलोचे फक्त 200 रुपयाला ते देत आहेत. आणि हे स्क्वीड फिश आहे तो 250 रुपयाला 2 किलो, म्हणजे आपल्याकडे किती 250 ग्रॅम 150 रुपयाला भेटतात. आता मी तुम्हाला आपल्या सर्वांच्या आवडती कोळंबी दाखवतोय आणि तिची प्राइस मी ते काढली तर 150 रुपये किलो, आणि त्याच्यात पण बार्गेनिंग होईल. म्हणजे याचाच अर्थ आपल्याकडे 150 रुपये पाव किलो आणि इथे तीच 150 रुपये किलो. किती प्राइसमध्ये डिफरन्स आहे.
सकाळी 11 वाजता ऑटोने मी निघालो श्री कद्री मंजुनाथ मंदिराला भेट द्यायला. कद्री श्री मंजुनाथांचे मंगळूरमधील एक प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. हे मंदिर कद्री पर्वतावर स्थित आहे आणि श्री मंजुनाथांचे म्हणजेच भगवान शिवाचे मंदिर आहे.
मंदिराची स्थापना 11व्या शतकात झाल्याची मान्यता आहे. असे मानले जाते की सह्याद्रीत राहणाऱ्या परशुरामाने क्रूर क्षत्रियांचा वध करून कश्यपांना जमिनी दिल्या. राहण्यासाठी जागा मिळावी म्हणून त्यांनी भगवान शंकराची प्रार्थना केली. भगवान शिवाने परशुरामाला आश्वासन दिले की जर त्याची कडाल क्षेत्र येथे तपश्चर्या केली तर भगवान शिव जगाच्या कल्याणासाठी मंजुनाथाच्या रूपाने पुनर्जन्म घेतील. शिवाच्या आज्ञेनुसार परशुरामाने आपली कुऱ्हाड समुद्रात टाकली आणि तपश्चर्यासाठी जागा निर्माण केली. परशुरामाने प्रार्थनेला अनुसरून भगवान शिव व देवी पार्वतीने मंजुनाथांच्या रूपाने प्रकट झाले आणि जगाच्या कल्याणासाठी कद्री येथे स्थित झाले. मंदिराच्या मागील बाजूस एक नैसर्गिक झरा आहे, त्याला गोमुखा म्हणतात. या झऱ्याचे पाणी वेगवेगळ्या आकाराच्या 7 तलावांमध्ये वाहते. हे मंदिर मुख्यतः श्री मंजुनाथ स्वामींच्या उपासनेस प्रसिद्ध आहे. येथे नागपंचमी, महाशिवरात्री आणि कार्तिक महिन्यातील उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. मंगळूरमधील प्रत्येक दुकानासमोर आपल्याला नारळ दिसतील. नारळ पाण्यावर चिल मारून मी निघालो मंगळूरमधील सर्वात प्रसिद्ध अशा पब्बास आईस्क्रीमला भेट द्यायला. इथे आईस्क्रीमच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. आईस्क्रीम कोणती घेऊ यात कन्फ्यूज होतं तेव्हा मी तेथीलच एका सेल्स गर्लला सांगितलं की तुमची पॉप्युलर आईस्क्रीम कोणती, तर तिने मला गडबड आईस्क्रीम सजेस्ट केली. मी आत्तापर्यंतच्या खाल्लेल्या आईस्क्रीमपैकी ही सर्वात बेस्ट आईस्क्रीम होती. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मी निघालो दुपारच्या जेवणासाठी मछली रेस्टॉरंटकडे जायला. हॉटेलमध्ये तर खूपच गर्दी होती, बसायला सुद्धा जागा नव्हती. काही लोक बाहेर वेटिंग करत होते. 5 मिनिटानंतर मला आतमध्ये एंट्री मिळाली. आता मी ऑर्डर केली आहे मील आणि बांगडा फ्राय. मीलमध्ये मला मिळाला आहे राईस, डाळ, सांबर, सुका जवला, छोटी कोलंबी, फिश करी, बीन्स पापड आणि लोणचं. बांगडा फ्राय तर ऑसम आहे. कोकोनट ऑइलमध्ये फ्राय केलेला बांगडा मी फर्स्ट टाईम ट्राय करतोय. त्यामधले मसाले तर खूपच स्वादिष्ट आहेत. भरगच्च जेवण करून मी निघालो मंगळुरू रेल्वे स्टेशनकडे. इथून माझी मुंबईसाठीची ट्रेन होती. ट्रेनसुद्धा वेळेवर निघाली. कर्नाटकमधील माझे 2 दिवस खूप छान प्रकारे गेले. आठवणींची शिदोरी घेऊन मी परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मला पुढे नवीन व्हिडिओ बनवण्याची उमेद देतो. धन्यवाद.